सावंत, शुभम भैया जांभळे यवतेश्वर, यश भैया धोंडवड धोंडवाडी यांचा दीक्षापाल आणि त्याच्यासोबत सर्जा सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली. संभा ड्रायव्हरनी त्याबद्दल संभा ड्रायव्हरला ऑनलाईन 500 आणि समालोचनकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद. गाड्या
सुटला 63 सुटला या मैदानातला आणि 63 मध्ये दोघात लढा चलाय, परंतु मधल्या रानाला डबल टॉप टाकला.
गट क्रमांक 63चा निकाल, 63चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सरपंच प्रणाल शितोळे, सागर मोरे, विकी शेठ भंडारी, अर्जुन ग्रुप खडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. खडकीकर, आपण आपल्या बैलांची नावं द्या.
वाळा 64 वाळा एकला संभाजी बडोळे गुरसाळे, 2 वरती हनुमंत सावंत लिंब जिगर आणि सरपंच, 3 वरती आर्यन अमोल काळे किंडवाडी, 4 वरती प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेज भुई, 5 वरती कृष्णा सुशील कुमार कचरे.